नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव बऱ्याच दिवसापासून 7700 ते 7800च्या दरम्यान राहिलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती समुद्रपूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 7550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7475 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी जास्तीत दर आहे 7300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 7795 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7700 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी जास्तीत दर आहे 7250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये क्विंटल.